गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
काही दिवसापूर्वी पुणे जिल्ह्यात वैष्णवी हगवणे नावाच्या तरुणीने आत्महत्या केली. या प्रकरणात हुंडाबळीच्या संशयावरून हगवणे कुटुंबाची कसून चौकशी सुरू आहे. हे प्रकरण ताजे असतानाच पुणे जिल्ह्यातील उरळी कांचन भागातील कोरेगाव मूळ परिसरात आणखीन एक धक्कादायक घटना घडली आहे. या भागात एका तरुणाने गळफास घेतला. पत्नीच्या त्रासाला कंटाळून पतीने आत्महत्या केली. पत्नी मानसिक त्रास देत असल्याचे पतीने आत्महत्या केल्याच केल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. आत्महत्येपूर्वी त्याने मोबाईलमध्ये व्हिडिओ बनवून आपला त्रास कथन केल्याचे वृत्त आहे. सूरज दामोदर पवार, वय वर्ष बत्तीस, राहणार इनामदार वस्ती, चिंतामणी हॉस्पिटल, जेधे चाळ, कोरेगाव मूळ, तालुका हवेली असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. ही घटना बुधवारी दुपारी दोनच्या सुमारास घडली. या प्रकरणी तरुणाचे वडील दामोदर निवृत्ती पवार, वय वर्ष साठ, व्यवसाय शेती, राहणार वाल्हे, वागदरवाडी, तालुका पुरंदर यांनी फिर्याद दिली आहे. या आधारे सूरजची पत्नी मयुरी सूरज पवार, वय वर्ष सव्वीस, हिच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून तिला अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सूरज पवार आणि मयुरी जाधव यांचा दोन वर्षापूर्वी विवाह झाला होता. ते मूळचे कोरेगाव येथील इनामदार वस्तीत राहत होते. मात्र बुधवारी किरकोळ कारणावरून त्यांच्यात वाद झाल्याचे वृत्त आहे. पत्नीकडून होणाऱ्या मानसिक छळाला कंटाळून सूरजने घराच्या छताला साडीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. हे चित्रीकरण त्यांनी मोबाईलमध्ये केले होते. पत्नी मयुरीकडून होणारा मानसिक छळ, मारामारी आणि मारहाणमुळे सूरजने आपले जीवन संपवले. त्याच्या आत्महत्येला पत्नी जबाबदार असल्याचा आरोप कुटुंबियांनी केला आहे. मयुरी पवार उर्फ मयुरी जाधव हिच्याविरुद्ध कायदेशीर तक्रार दाखल करण्यात आली असून त्यानुसार बी एन एस कलम एकशे आठ, एकशे अठरा एक व एकशे पंधरा दोन अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून तिला अटक करण्यात आली आहे. या घटनेने पुण्यातील पवार कुटुंबावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते.